नमस्कार, आपण पाहत आहात आज मराठी. पाहुयात दिवसभरातील झटपट बातम्या. देशभरातील वाहनधारकांना मोठा धक्का. प्रदूषण कमी करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने वाहनांच्या फिटनेस टेस्टच्या शुल्कात बदल केला असून काही वाहनांसाठी फी तब्बल 10 पट वाढवण्यात आली आहे. आता गाडी 10 वर्षाची झाली की वाढीव फी लागू होणार आहे. नवे नियम तात्काळ लागू झालेत. दरम्यान राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपचा बिनविरोध पॅटर्न सुरूच आहे. अनगर दोंडाईनंतर आता जामनेर नगरपालिकेतही अध्यक्षपदावर भाजप नेत्यांची बिनविरोध निवड झाली आहे. आष्टी तालुक्यात वाढत्या बिबट्या संचाराच्या पार्श्वभूमीवर आमदार सुरेश धस यांनी नागरिकांच्या सुरक्षेसाठी महावितरणला ग्रामीण भागात दिवसा वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. आष्टी मतदारसंघात विकास कामांनाही वेग आला असून माजी आमदार बाळासाहेब आजबे यांच्या प्रयत्नातून जेधेवाडी येथील सभामंडपाचे काम जलद गतीने सुरू आहे. आणि क्रीडा क्षेत्रात बीड जिल्ह्याचा मोठा मान. छत्रपती संभाजीनगर विभागीय शालेय हॉकी स्पर्धेत आष्टी तालुक्यातील श्रीकृष्ण विद्यालय मातकुळीच्या 14 वर्षाखालील विद्यार्थ्यांनी दुहेरी विजय मिळवत मराठवाड्यात प्रथम क्रमांक पटकावलाय.